लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड शहर परिसरात काल बुधवारी दुपारच्या सुमारास मान्सून पूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली. ढगांच्या गडगडाटात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे रस्त्यावरून पाणी वाहत होते. काल दुपारी 4 वाजच्या सुमारास दमदार पाऊस होऊन बाजारतळ परिसरातील रस्त्यावर पाणी साचल्यानं अनेक फळ विक्रेते, भाजी विक्रेत्यांचे हाल झाले. चांदवड येथील Mumbai आग्रा महामार्गावरील हॉटेल भैरवनाथ जवळील पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं पुलाखालील रस्ता काही वेळ बंद झालेला होता. त्यामुळे पादचारी आणि विद्यार्थ्यांचा रस्ता ओलांडताना मोठी गैरसोय झाली. पुलाखालील सकल भागात पाणी साचल्यामुळे तिथून जाणारी वाहतूक ही ठप्प झालेली होती. येथील पाण्याचा निचरा करण्यासाठी संबंधितांनी आवश्यक त्या उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांमधून केली जात आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या असून नागरिकांना उकाड्यापासून काही अंशी दिलासा देखील मिळालेला आहे. तर काही ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याची देखील घटना घडलेली आहे. उभ्या असलेल्या एका स्कूल बसवर झाड उन्मळून पडल्याचा प्रकार घडलेला आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.